जे बोलणे एकदम योग्य आहे मी त्यावेळेस हेच बोललो होतो काल की देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ज्या ज्या योजना चालू केल्या महाविकास आघाडीची तेहत्तीस सरकार सरकारची आली त्यांनी त्या ते योजना बंद केल्या उद्या महाविकास आघाडी जर पुढे आली तर या महिलांचा पंधराशे रुपये महिना बंद होईल आणि महायुती आली तर आम्ही सगळे मिळून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला विनंती करू की पंधराशेचे तीन हजार करा या वाक्याचं विप्रु वाक्याचं प विप्रास करून कुठंतरी सगळ्या हे जे बोलणारे आहे विजय वडेट्टीहर असो की संजय राऊत असो यांना एकतरी आठवते का की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीच्या सरकारनी एक योजना लोकहिताची आणली असेल काय केलं यांनी ठेकेदाराची बिलं काढली शंभर कोटीचा घोटाळा केला पोलीस भरतीमध्ये पैसे खाल्ले त्या ठिकाणी जे जे महाराष्ट्रामध्ये ब्लॅकमेलिंग झाली त्या त्या ठिकाणी वाजे प्रकरणसारखे मोठमोठे प्रकरण घडले महाराष्ट्रामध्ये पण एक तरी मुंबई महानगरपालिकेसारख्या ठेकेदारांनी पूर्ण पैसे जे आपले पर्सेंटेजचे असते ठेकेदारी पर्सेंटेजचे ते मातोशिव पोचवण्याचं काम केलं पण एक योजना जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी आणल्या त्याच्यातली एक योजना तरी चांगली त्यांनी त्यांच्या सरकारमध्ये आणली की उलटी ती योजना बंद केली फडणवीसांनी आणली ती म्हणून लाडकी बहीण योजना बंद होऊ नये म्हणून महायुती पाहिजे जर महायुती आली नाही जर आघाडी पुढे आली तर ही ती योजना बंद करेलच पण सगळ्या ठेकेदारांच्या घरामध्ये पैसे भरण्याचं काम करेल

जास्तीत जास्त प्रमाणपत्र देणं आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा प्रचार प्रसार करणं हे काम युवा स्वयं पार्टीच्या वतीने आम्ही गेल्या तीन महिन्यापासून करून आलो सगळ्यात जास्त नोंदणीसुद्धा आम्ही केल्या मला असं वाटते की एका बहीण भावाचं जे नातं असते बहीण आणि भाऊ आपसामध्ये काही बोलू शकतात त्या नात्या नातं असं असतं की त्या नात्यामध्ये गमती पण चालतात गमतीमध्ये बोलणं पण चालते आणि बहिणीने बोललेलं भाऊ सहन करते आणि भावाने बोललेलं सुद्धा बहीण सहन करते त्याचं कारण ही है कि हे आहे की हे नातंच एवढं मजबूत आहे की त्या नात्याचं रेश नातं जे आहे ते अनमोल आहे त्याचा काही मोल नाही आहे तर अशा अनमोल नात्यामध्ये मला असं वाटते मी स्पष्ट बोललो होतो महाविकास आघाडीने महायुतीच्या काळामधल्या सगळ्या योजना बंद केल्या जर कुठेही महाविकास आघाडी नी खोटा नाटा प्रचार करून मतं मिळवली तर ही लाडकी बहीण योजनासुद्धा भविष्यामध्ये बंद होईल आणि महायुतीला आणून पंधराशेचे तीन हजार आम्ही करायला लावू भरभरून महायुतीला मतदान करा, महा करा। असं मी बोललो पुढच्या विधानसभेत रवीराणा हे तुम्हाला दिसणार नाही आणि हे महाराष्ट्राची मस्करी करतात तुम्ही काय सांगा असं आहे की महाराष्ट्राचा अमरावती जिल्ह्याचा सुपुत्र आहे आणि मला वाटते महाराष्ट्रावर हृदयापासून महाराष्ट्राची जनता महाराष्ट्रीयन म्हणून एक मराठी माणूस म्हणून मी प्रत्येकावर प्रेम करतो मस्करी करायचा प्रश्न येत नाही संजय राऊत ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीवर थट्टा करतात त्यांना माझा सवाल आहे तुम्ही ग्रामपंचायतचे इलेक्शन तरी लढले का आजपर्यंत तुम्ही महानगरपालिकेचे इलेक्शन लढले का अरे संजय राऊतला जेव्हा इलेक्शन उभे होते राज्यसभामध्ये अर्ध्या मतां तो निवडून आला आणि आजपर्यंत ना लोकशाहीमध्ये कुठलंही इलेक्शन तो लोकांमध्ये जाऊन लढला नाही लोकांमध्ये जाऊन मतदान मागितलं नाही आणि लोकशाहीच्या गोष्टी करते याला पाळणार त्याला पाळणार अरे स्वतः संजय राऊतनं हिंमत असेल ना तो माझ्या विरोधात येऊन उभा राहा म्हणा बंडेरा मतदारसंघात उभा राहा म्हणा अमरावती जिल्ह्यात उभा राहा म्हणा या जिल्ह्यातली जनता त्याचं डिपॉझिट जप्त करून मातोश्रीला वापस पाठवून दे पण आजपर्यंत ग्रामपंचायत नाही महानगरपालिका नाही कुठलंही इलेक्शन लोकशाही पद्धतीनं लोकांमध्ये जाऊन लढला नाही तर याला टीका करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे हा एकच करू शकते जाऊन सिल्वरोकर लोटांगण टाकू शकते दहा जनपतवर जाऊन लोटांगण टाकू शकते आणि मातोश्रीची चौकीदारी करू शकते पण कुठल्या लोकांच्या न्यायासाठी आजपर्यंत संजय राऊत एक शब्द बोलला असेल लोकांच्या हितासाठी या महाराष्ट्राच्या हितासाठी एखादा वाक्य दाखवा भाऊ माघारी घेतली जात नाही म्हणून जे आहे ते स्पष्टीकरण दिलेलं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की रवी राणा यांचं वक्तव्य हे निंदनीय आहे म्हणून सुनील तटकरे विरोधी लोकांचं ऐकून त्यांनी वक्तव्य केलं असं त्यांना माझा सल्ला आहे मी काय बोललो ते ऐका आणि त्या ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की मी बहिणींबद्दल एक भावाचं आपुलकी किती आहे